आज हम जलगांव सी जी कोर्ट में हाजिर रहे और हमने जो यति नरसिंहानंद सरस्वती महाराज है इन्होंने 29 नौ 2024 को हमारे इस्लाम धर्म के अंतिम प्रेषित हजरत मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के बारे में बहुत कुछ गलत सलत कहा था जो मैं यहाँ बता भी नहीं सकता इसलिए हमने 4 दस 2024 को जिला पेट पुलिस स्टेशन में जाके कम्प्लेट की उसके बाद पुलिस अधीक्षक इनके पास जाके कम्प्लेन की लेकिन फिर भी कुछ नहीं हुआ इसलिए फिर से हमने 22 दस 2024 को माननीय पुलिस अधीक्षक को तो बाय रजिस्टर रेडी से वो कम्प्लेट की लेकिन फिर भी अभी तक कोई कार्रवाई नहीं हुई इसलिए हमको मजबूरन हमारे एडवोकेट सिंहिया और एडवोकेट दीपक के माध्यम से जलगांव कोर्ट में खटला दाखिल करना पड़ा जो खटला आज यहाँ पे दाखिल होने के बाद उसको क्रिमिनल मिस्लिनियस एप्लीकेशन नंबर आठ सौ मिला और

त्यांनी केलेल्या धर्मगुरूंच्या बद्दलच्या वाईट शब्दांबाबत आणि सामाजिक आंतरबाबतच जे काही कागदपत्र उपलब्ध करून दिले ते बघितल्यानंतर आणि त्याचं वाचन केल्यानंतर ते उलटत असलेला काय हा बरोबर असल्यामुळे मी त्यांच्या वतीने मेहरबान कोर्टामध्ये त्यांनी दिलेल्या कागदपत्रांवरून प्रायव्हेट कंप्लेंट महाराजांच्या विरुद्ध फाईल केलेली आहे आणि खरोखरच महाराजांनी कायद्याचं उल्लंघन केलेलं आहे आणि दोन समाजामध्ये टेळ निर्माण होईल असं कृत्य केलेलं आहे त्यामुळे त्यांना मेहरबान कोर्टामधून अवश्य न्याय मिळेल आणि त्यासाठी मी आणि माझा सहकारी पो ऍडव्होकेट दीपक धोनोने आम्ही योग्य तो, तो प्रयत्न करू याबाबत मी त्यांना शाश्वती देतो